मालेगाव येथे वाहनांसह 8 लाख 91 हजारांचा गुटखा जप्त. मालेगाव विठ्ठल भागवत नाकाबंदी करत असताना मालेगाव शहरातील शिवचौकामध्ये पोलिसांनी एक मिनी ट्रक त्यामधील अवैध सुगंधित गुटख्यांसह जप्त केला. त्या गुटख्याची किंमत 8 लाख 91 हजार रुपये आहे. जप्त केलेला ट्रक व गुटख्याची किंमत 15 लाख 91 हजार रुपये आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक वाशिम यांच्याकडून अनेक धंद्यांवर कार्यवाही करण्याकरता सुरू करण्यात आलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत शहरामध्ये शिवचौक येथे परीक्षाविधीन पोलीस उपनिरीक्षक सारिका नारखेडे व रात्रगस्तवरील कर्मचारी हे नाकाबंदी ड्युटी करत असताना सकाळी 4:30 ते 5 वाजण्याच्या सुमारास एक टेम्पो क्रमांक MH 27 0577 क्रमांक दिसून आला. सदरचा टेम्पो हा संशयास्पद असल्याची शंका आल्याने तो नमूद अधिकारी व कर्मचारी यांनी चेक केला असता त्यामध्ये गुटखा सदृश सुगंधित पदार्थ आढळून आल्याने सदरचा माल व ट्रक पोलीस स्टेशनला आणून सदर मालाचा रितसर पंचनामा केला असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधी गुटखा एकूण किंमत अंदाजे 8 लाख 91 हजार रुपयाचा माल मिळून आला. सदर ट्रक चोरवरील चालक व क्लीनर नामे शेख ऐफाज शेख जाफर, वयवर्ष 25, व्यवसाय चालक, राहणार यास्मिन नगर, काटा रोड, अमरावती. शेख दानिश शेख इस्माईल, वयवर्ष 19, व्यवसाय क्लीनर, राहणार रेहमान नगर, नागपुरीच्या गेटच्या समोर, अमरावती यांना अटक करून गुटखा जप्त व माल वाहून असा एकूण 15 लाख 91 हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला असून पुढील तपास करण्यात येत आहे. सदरची कार्यवाही ही पोलीस जिल्हा अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेगाव मालेगावचे ठाणेदार आधारसिंग सैनोने, सहाय्यक पोलीस निरीक्षक तानाजी गव्हाणे, पोलीस निरीक्षक सारिका वानखेडे, police head constable Dnyandev Bhagat, police Naik constable Vilas Gaikwad, Naik police constable Punjab Pawar, police constable Pravin Jadhav, police constable Ashish Kilekar, police constable Pandurang Ugale यांच्या पथकाने केली आहे.